हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये ग्रामपंचायत मार्फत विकास कामांचा धडाका. वार्ड क्रमांक एक मध्ये सरपंच राजेंद्र म्हसकर यांच्या हस्ते रस्त्याचे भूमिपूजन. वासिंदमध्ये ग्रामपंचायत मार्फत विकास कामांचा धडाका सुरू करण्यात आला असून वार्ड क्रमांक एक मधील सूर्योदय चौक ते मारुती मंदिर या रस्त्याचे भूमिपूजन आज सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र म्हसकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच राजेंद्र म्हसकर, सदस्य विनोद म्हसकर तसेच ग्रामपंचायत अधिकारी विशाखा पाटील, वार्ड क्रमांक एक मधील रहिवासी व ठेकेदार आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रस्त्याचं नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आले. या रस्त्याचा कार्यारंभ आदेश दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निघाला असून या रस्त्याचे काम ठेकेदार नील लक्ष्मण भेरे हे करत आहेत. या रस्त्याची एकूण किंमत चोवीस लाख सत्तर हजार सातशे शेहेचाळीस रुपये आहे. सदरील काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत आहे. हे काम सहा महिन्यात पूर्ण करायचे आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.